आताची Breaking News. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्यांच्या जंगलात लागलेल्या भीषण आगीत आतापर्यंत 4 ते 5 हेक्टर क्षेत्र जळून खाक झाला आहे. बलक्षेत्रातील साधारण 10 किलोमीटर अंतराचा भाग आगीच्या भडक्यात भाजला गेला आहे. सातपुड्यातील डोंगर जळून खाक झाला आहे. आज दिनांक 20 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 ते 5:15च्या सुमारास ड्रोनद्वारे ही दृश्य चित्रित करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकतात, नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगातील डोंगरावर भीषण आगीत चारा जळून खाक झाला आहे. त्यासोबतच या आगीच्या भडक्यात शेकडो झाडे जळून खाक झाली आहेत. धगधगत्या आगीत जनावरांचा चारा देखील नष्ट झाला आहे. तर आदिवासी बांधवांच्या वस्त्यांना या आगीचा मोठा धोका पोहोचला आहे. त्यासोबतच अनेक जनावरे यात होरपळून मृत्युमुखी पडली आहेत. या भागात असलेल्या आदिवासी बांधवांच्या वस्त्यांना या आगीचा धोका देखील दिसून येत आहे. वन विभाग आणि स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचं देखील दिसून येत आहे. आग लागलेल्या उंच ठिकाणी रस्ता नसल्यानं मोठी अडचण आग विझवण्यासाठी येत आहे.